INDIA AAPTAK समाचार, कड़वा लेकिन सच।
ताजा और हेल्दी आटे से बनी रोटी का असली स्वाद चाहिए तो आज ही घर ले आइए आनंदी आटा चक्की,
जिसकी क्वालिटी में no compromise, 100% copper winding motor, वो भी 10 साल की वारंटी वाली, ISI power saver and soundless motor, ढेरों डिजाइन में उपलब्ध।
विजिट आनंदी आटा चक्की के ऑथराइज्ड डीलर सर्वज्ञ ट्रेडर, शॉप नंबर 5, PK plaza, Chitra Chowk, Jalgaon.
मुंबईतील सर्वात प्रसिद्ध लालबागचा राजा गणपती विसर्जनात यंदा मोठे विघ्न आले. अनंत चतुर्थीच्या दिवशी मिरवणुकीनंतर गिरगाव चौपाटीवर दाखल झालेल्या लालबागच्या राजाचे तब्बल 10 तासांनंतर विसर्जन झाले. विसर्जनाला झालेल्या विलंबामुळे लालबागचा राजा गणेश मंडळावर जोरदार टीका होत आहे. बाप्पांचे विसर्जन चंद्रग्रहण सुरू असताना झाल्याने लाखो गणेश भक्तांच्या भावना दुखावल्या असून अशातच आता लालबागचा राजा मंडळावर फौजदारी गुन्हे दाखल करा अशी मागणी अखिल महाराष्ट्र मच्छीमार कृती समितीने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे करण्यात आली आहे.